तुम्हाला ग्रहपीडा आहे का? शनीची ग्रहपीडा, राहूची ग्रहपीडा किंवा इतर कुठल्याही ग्रहांची कुठल्याही प्रकारची पीडा असेल, sadesati असेल, महादशा चालू असेल, ज्याचा वाईट अनुभव आपण घेत आहोत, तर या अशा कुठल्याही ग्रहबाधेपासून सुरक्षा मिळवण्यासाठी, त्यातून तो त्रास कमी करण्यासाठी मी एक उपाय सांगतो आहे. नीट ऐका. जो मंत्र मी आपल्याला देत आहे त्या मंत्राची एकशे आठ आहुती प्रत्येक महिन्याला जी शिवरात्री येते त्या संध्याकाळी किंवा सकाळी एकशे आठ वेळा आहुती द्यावी. म्हणजे छोटंसं हवनकुंड घेऊन बसावं, त्यामध्ये शेणी समिधा ठेवून कापूर ठेवून ती अग्नी प्रज्वलित करून दिलेल्या मंत्राच्या एकशे आठ आहुत्या द्याव्यात. आहुतीसाठी हवन सामग्री काळे तीळ, जव आणि तांदूळ यांचं मिश्रण करून आहुतीसाठी उपयोग करावा. असं किमान बारा शिवरात्री करावं. हे झाल्यानंतर आपली कुठल्याही प्रकारची पीडा असेल, ग्रहबाधा, ग्रहपीडा असेल ती दूर होण्यासाठी मदत होईल. आणि हा मंत्र काय आहे तो मिळवण्यासाठी खाली कमेंटमध्ये विचारा, तिथे मी आपल्याला ही माहिती आनंदाने देईन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे याची माहिती अधिकाधिक लोकांना होईल आणि त्यांनाही त्यांचा त्रास कमी करण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.